नजरेत तिच्या अंगार, जीव झाला गपगार, कुणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात अचानक इतक्यात अचानक एक सरदार उठला आणि बोलला, हम लाएंगे शिवाजी को. आणि त्यानं विडा उचलला. नाव त्याचं अफजल खान आहे, नाव त्याचं अफजल खान, जिथं जागत जणू सैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. कौतिक झाले दरबाराचे. खान निघाला मोठ्या गुर्मीत. त्याचं घोडदळ पायदळ, फौज फाटा लय बक्कळ, अंगी हत्तीचं बळ, पाहणारा कापे चळचळ. वाटेत भेटेल त्याला खानाची सेना ठेचीत चिरडीत निघाली. गावे लुटली, देवळे उद्ध्वस्त केली, आया बहिणीची अब्रू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ? इकडे निझाम, पलीकडे मुघल, पलीकडे इंग्रज. कोण कोण रोखणार हे वादळ? जो तो हेच बोलू लागला. परंतु अशा वेळी आई जिजाऊ म्हणाल्या, या मातेने या मातेने आपला पुत्र गमावला तरी बेहतर, परंतु भ्याडपणे पळून जाऊन या मराठी मुलखाचा स्वाभिमान गमावता कामा नये. अशा वाघिणीचा तो छावा आहे, अशा वाघिणीचा तो छावा, डोक्यात गनिमी कावा, भेटीचा धाडला सांगावा. दिवस ठरला, दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान आहे, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान, नाही त्याला जाण. शिवाजी राजाच्या करमतीची, शिवाजी राजाच्या करमतीची. नक्षीदार शामियानाला, नक्षीदार शामियानाला. आणि अशा या शामियानात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला. सय्यद बंड त्याच्या संगतीला, सय्यद बंड त्याच्या संगतीला. म्हणतात ना, होता जीवा म्हणून वाचला शिवा. महाराजांच्या संगती महाला, महाराजांच्या संगती महाला. माझ्या राजाला पाहून, अहो माझ्या शिवाजी राजांना पाहून खान म्हणतो कसा, आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ, हा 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 हा. राजानं खानाला आलिंगन दिलं, खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खानदाभिमान मानला, खानदाभिमान मानला. कट्यारीचा वार त्यानं केला, कट्यारीचा वार त्यानं केला. खरं खरं फाडलं पोटलं, खरं खरं आवाज झाला. चिलखत होत अंगाला, चिलखत होत अंगाला. खानाचा वार मुका गेला, खान यडबडला. तितक्यात महाराजांनी पोटात बिछवा ढकलीला, पोटात बिछवा ढकलीला. वाघनखांचा मारा केला, वाघनखांचा मारा केला. खानाचा गोथडा बाहेर आला हो जी जी, बाहेर आला हो जी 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 जी. धन्यवाद. छत्रपती शिवाजी महाराजांचा.
असो.
छत्रपती शिवाजी महाराजांचा
विजय असो. जय भवानी, जय भवानी.
जय शिवाजी.